शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तीस तारखेला आहे संकष्टी चतुर्दशी. मी आधी पण व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. जर कुणाला खरंच अनुभव आले असतील तर एक कमेंटमध्ये तरी नक्की सांगा की आम्हाला अनुभव आला आहे का, तर दुसऱ्यांना पण सेवा करायला किंवा आपली जी हे असेल उपासना करायची असेल त्या उपासनेला प्रोत्साहन मिळते. त्यामुळं आपला एखादा अनुभव किंवा आपलं एखादं छोटंसं काहीतरी मला या सेवेतून खूप चांगला रिझल्ट मिळाला एवढं जरी कमेंटमध्ये टाकलं ना तरी ते खूप पुण्याईचं काम आहे. कोणतरी दुसरं एखादं सेवेला लागते आणि म्हणजे इन्स्पायर होतात लोकं की बाबा हां म्हणजे मा मी पण सेवा केली पाहिजे, आणखी जरा जास्त नेम नेम केला पाहिजे असं होतं आहे. तर ते तसं काहीतरी असेल तर टाकत जावा कमेंटमध्ये वगैरे. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी आधी पण अपलोड केलेला आहे व्हिडिओ की संकष्टी चतुर्दशीच्या भजनाचं जे आहे आईनी उत्सवाच्या भजनांच्या पुस्तकामध्ये म्हणजे परमार्थ मार्ग प्रदीप भाग दोनमध्ये जे उत्सवाचे भजनं आहेत त्यात पंचवीस नंबर का पंधरा पंचवीस नंबर I think, म्हणजे चूक झाली असली तर सॉरी, पण पंचवीस नंबरलाच बहुतेक गणेश आराधना रात्रोस्मरण आहे. त्याचा नेम जर तुम्ही केला तर खरंच तुमच्या मुलांच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. म्हणजे तुमची मुलं हट्टी असतील, अभ्यास करत नसतील, काहीतरी त्यांची आजारपणं सारखी चालू असतील, मु त्याच्यानंतर तुमच्या काही पर्सनली इच्छा असतील वगैरे, तर गणेश आराधना रात्रोस्मरणाचा खरंच नेम करा. खूप चांगला त्याच्यातनं रिझल्ट मिळतो, खूप चांगला फायदा होतोय. तुम्ही आईंजवळ प्रार्थना करा, त्या दिवशी सकाळी संकल्प करा, आईंच्या समोर बसून, ग गणपतीसमोर बसून, विद्येची देवता आराध्य देवता मानतोय आपण, तर बसून संकल्प करा त्या दिवशी पूजा करताना की एक वर्षाचा मी नेम करेन किंवा सहा महिन्याचा किंवा किती तुमच्या तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं जम मला मला इतकी माझी कुवत आहे किंवा मी आयुष्य आयुष्यभर मी हा नेम करेन पण माझ्या ह्या ह्या इच्छा पूर्ण करा, असं जर तुम्ही बोलला ना तर खरंच गणेश आराधना रात्रोस्मरणाचं खूप साऱ्या फायदे आहेत. तुम्ही नेम करून बघा, संकल्प करून बघा. आणि असं कुणाची मी मागच्या वे मागच्या वेळेला सुद्धा हे सांगितलेलं आहे, गणेश आराधना रात्रोस्मरणाचं करा. आणि हा ह्याचे जर तुम्हाला रात्रोस्मरण जमत नसेल तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, गणेश आराधना रात्रोस्मरणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. सोमवार ते रविवार म्हणजे ब सात वारांची भजनंसुद्धा प्रातस्मरणाची अपलोड झालेली आहेत. नित्योपासनेचे सगळे वे सात वारांची भजनं अपलोड झालेली आहेत. फक्त सायन्समरण राहिलं आहे, ते पण लवकरात लवकर करायचा प्रयत्न आहे, पण एडिटिंग वगैरे ह्या गोष्टींना खूप वेळ जातो आहे आणि ती गोष्ट जमत नाही आहे लवकर, म्हणून ते राहिलेलं आहे. त्याच्यानंतर एकादशीचे पण चालू आहे, म्हणजे स भजनांचे व्हिडिओ आहेत, पण ते पण त्याच गोष्टीमुळे राहिले. एडिटिंग ह्या गोष्टीला खूप जास्त वेळ लागतो आहे आणि त्या तेवढा वेळ मिळत नाही आहे म्हणून. आणि दुसरं गो गोष्ट म्हणजे आपलं आता दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीच्या भजनाचे व्हिडिओसुद्धा दोन दिवसाच्या आत मी काही पण करून कसं पण ॲडजस्ट करून दोन दिवसाच्या आत ते व्हिडिओ अपलोड करेन the Datta जयंतीच्या भजनाचं. समजा आज मला जर आईंच्या कृपेनं आईंनी तेवढं जर घडवून आणलं तर खूप कृपा होईल आईंची. क आज एकादशी आहे आणि मला कमेंट आलेली होती की दोन तीन वेळा कम कमेंट आलेल्या होत्या की एकादशीच्या भजनाचे व्हिडिओ अपलोड करा. मला खूप वाईट वाटायला लागले की कुणीतरी आपल्याला सांगतं इतकं, पण मला ते जमत नाही आहे. पण जर संध्याकाळपर्यंत खरंच त्याचा एकादशीची भजनं तयार आहेत माझ्याकडं, नाही असं नाही, फक्त एडिटिंग राहिलेलं आहे. जर ते जमलं तर मी संध्याकाळी तुमच्या तुमची जी सेवा घडणार आहे किंवा तुमची जे नेम संध्याकाळचाच रात्रस्मरणच असते एकादशीचं सुद्धा, तर त्याच्या आत मी करायचा पूर्ण प्रयत्न करीन. जर आईंच्या कृपेनं झालं तर खूप चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी सुद्धा. तर ते बाकीच्या सगळ्या भजनांच्या व्हिडिओ वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक मी देते, तर तुम्ही चेक करा. आणि खरंच गणेश आराधना रात्रस्मरणाचं खरंच नेम करा. हे जे उत्सवाचे आहेत ना त्यांचा तुम्ही नेम करा, म्हणजे तुम्ही खरंच ह्याचा नेम जर केला ना तर बघा खरंच म्हणजे तुम्ही एकादशीचं तर आईंच्या पुढं की बसून त्या दिवशी प्रार्थना करा की मी एकादशीच्या भजनाचं नेम करेन, ह्या एक वर्षाचा करेन किंवा सहा महिन्याचा करेन किंवा कायमस्वरूपीचा करेन किंवा दत्त जयंतीचा सुद्धा असू दे. तर दत्त जयंतीचे जे जे असेल तर पौर्णिमेला प्रत्येक मी नेम करेन दत्त जयंतीच्या भजनाचा. असं जरी तुम्ही हे केलं, जर तुम्ही नेम केला तरीसुद्धा खूप गोष्टीतनं अनुभव यायला लागतात. ही गोष्ट ती म्हणजे एकशे एक टक्का खरी आहे ही गोष्ट. तर मग तुम्ही नेम करा, बघा नेम केला की म्हणजे मेवा द्यायला आई बसलेले आहेत. मला मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे संकष्टी चतुर्दशीच्या ह्याचा. तर तुम्ही बघा संकष्टी चतुर्दशीचा नियम क नेमाचं हे करा किंवा आपलं दत्त जयंतीचं आहे ते तर खूप छान. पौर्णिमेला जर तुम्ही दर पौर्णिमेला मी दत्त जयंतीच्या भजनाचा नेम करेन. मी आता ज दत्त जयंतीचं भजनाचे भजनं जरी कायमस्वरूपी मंदिरात होत नसली तरी पण मी आपल्या वे चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करेन. काहीही करून एक दोन दिवसात मी व्हिडिओ अपलोड करेन, का तर उद्या संडे वगैरे सुट्टीच आहे, क्रि क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, तर त्यामुळं मी तुम्हाला दत्त जयंतीच्या भजनाचा व्हिडिओ सव्वीस तारखेच्या आधी तुमच्यापर्यंत येईल. तर त्या दिवशी दत्त जयंतीचं भजन करा आणि त्या दिवशीच आईंना प्रार्थना करा की मी पुढच्या दत्त जयंतीपर्यंत प्रत्येक पौर्णिमेला दत्त जयंतीचं भजन करेन, असं आईंच्या पुढं प्रार्थना करा आणि तुम्ही नेम करा आणि तुमची काही इच्छा असेल ते बोला. बघा तुम्ही ती इच्छा पूर्ण होणार. का तर हे खूप म्हणजे मी सांगितलेलं नाही आहे, हे आई बोलवून घेतात आणि आईंनी खरंच म्हणजे कुठल्या तरी मार्गानं कुणाच्या तरी मार्गानं तुमच्यापर्यंत हे सांगायला कुणाला तरी प्रोत्साहित केले, हे मी सांगत नाही आहे. तर तुम्हाला मी खरं सांगते, ह्यातले कुठलेही किंवा एकादशीच्या भजनाचं मी प्रत्येक जे पंधरा दिवसाला एकादशी येत्या त्या प पंधरा दिवसाच्या एकादशीचा नेम करेन. असं हे उत्सवातल्या भजनांचे तुम्ही जर नेम केले ना तर तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणारच, होणार म्हणजे होणारच. तर तुम्ही बघा. आणि मुलांसाठी वगैरे असेल तर गणेश आराधना रात्रस्मरणाचा नेम चालू करा, खरंच तुमच्या सगळ्या प्रॉ सगळे प्रॉब्लेम्स सुटतील. तुम्ही बघा हे करून. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. आणि जर खरंच कोणी एखादं गरजू असेल ज्यांना खरंच आत्ता गरज आहे कुठल्या तरी म्हणजे कुण ह्या गोष्टींनी काय होतं माहिती आहे की माणूस उठून एक मानसिक जे आपण म्हणतो ना संतुलन वगैरे ते थोडंफार चांगलं व्हायला सुरुवात होते आणि माणूस उठून सेवेला लागते. सेवेला लागणं, उपासनेला लागणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं जर कोण खरंच कुणाला गरज असेल तर त्या व्यक्तीला व्हिडिओ शेअर करा आणि आईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.